हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण काल याचा पार्ट वन पाहिला होता श्रीकृष्णाचा ड्रेस. तर पार्ट वनमध्ये आपण ही चोळी कशी विणायची ही पाहिली होती. तर खूप सुंदर ही चोळी आहे, पाहू शकता. अगदी सहज सोप्या पद्धतीने मी स्टेप बाय स्टेप कशी विणायची हे शिकवलेलं आहे. जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की चेक करा. तर चला तर मग मैत्रिणींनो, जास्त वेळ न करता आपण याचा घेरा कसा विणायचा हे पाहूयात. तर सेम इथे मी बारा नंबरचाच क्रोशा घेतलेला आहे आणि इथे गुलाबी कलरची लोकर घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, घेरा विणण्यासाठी कुठेही एका जागी आपल्याला विदाऊट कलरची लोकर घ्यायची आहे. तर इथे मी गुलाबी कलरची घेतलेली आहे, कारण वर चोळीवर मी बॉर्डर सुद्धा गुलाबी कलरच्या लोकरनेच बनवलेली आहे. तर आता काय करायचं, ह्या प्रत्येक खांबावर आपल्याला दोन दोन खांब विणायचे आहेत, कारण आपले शेवटी चोळी बनवायच्या शेवटी आपले सोळा खांब होते. तर ह्या प्रत्येक खांबावर मी दोन दोन खांब विणून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, मी हे पहिलं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, ह्या ज्या तीन साखळ्या आहेत पहिल्या खांबाच्या, या तीन साख तिसऱ्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे. आणि जॉईंट केल्यानंतर परत तीन साखळ्या घ्यायच्या दुसऱ्या राऊंडसाठी. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आता तिथेच एक खांब घालायचा, म्हणजे पहिल्या खांबावर आपण दोन खांब घातले, आता त्याच्या पुढच्या खांबावर एक खांब घालायचा, म्हणजे एकात एक एकात दोन. परत सेम पद्धतीने आपल्याला तेच रिपीट रिपीट करायचं आहे पूर्ण राऊंडनी. पहिल्या खांबावर एक, दुसऱ्या खांबावर दोन, सॉरी पहिल्या खांबावर दोन, दुसऱ्या खांबावर एक, असंच आपल्याला आता पूर्ण राऊंडने रिपीट रिपीट करून घ्यायचं आहे. तर इथे मी दुसरं राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी दुसरं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता तिसऱ्या राऊंडसाठी आपल्याला काय करायचं आहे, तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे आणि तिथेच आता आपल्याला आणखीन एक खांब घालायचा आहे. म्हणजे पहिल्या खांबावर इथे मी दोन खांब घातले, नंतर दुसऱ्या खांबावर एक खांब घालायचा, परत दोन खांब घालायचे, एक दोन, परत एक. म्हणजे या राऊंडमध्ये आपल्याला एकात एक एकात दोन असं पूर्ण राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे.
कुठेही कमी जास्त न करता प्रत्येक खांबावर एकात एक एकात दोन असं विणायचं आहे. तर मी हे दुसरं राऊंड कंप्लीट करून घेते, सॉरी तिसरं राऊंड कंप्लीट करून घेते. तर मैत्रिणींनो, मी हे तिसरं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे. आता इथे मी घेरा बनवायला घेणार आहे आणि जर तुम्हाला मोठा ड्रेस बनवायचा असेल तर जसं की पहिल्या राऊंडमध्ये आपण प्रत्येक खांबावर दोन दोन खांब घातले होते, दुसऱ्या राऊंडमध्ये एका खांबावर एक खांब, एका खांबावर दोन खांब असं विणलं होतं. तिसऱ्या राऊंडमध्ये दोन खांबावर एक खांब, एका खांबावर दोन खांब असं विणलं होतं. तर तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सॉरी चौथ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, पहिल्या तीन खांबावर एक एक खांब घालायचा. एक दोन तीन, तीन खांबावर एक एक खांब घातल्यानंतर चौथ्या खांबावर दोन खांब घालायचे. असं आपलं हे चौथं राऊंड असणार आहे. आणि तसंच आपल्याला प्रत्येक राऊंडमध्ये एक एक खांब वाढीत राऊंड वाढवायचे आहेत. जसं की चौथ्या खा राऊंडमध्ये आपण तीन खांबावर एक एक, चौथ्या खांबावर दोन असं विणलेलं आहे. तसंच पाचव्या खांबावर काय करायचं, चार खांब आणि पाचव्या खांबावर दोन खांब पाचव्या राऊंडमध्ये असं विणायचं आहे. तर असेच आपल्याला राऊंड वाढवायचे आहेत. आता इथे काय करायचं, तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे आणि आणखीन दोन साखळ्या घ्यायच्या. दोन साखळ्या, तर दोन चेन घातल्यानंतर काय करायचं, तिथंच एक डबल क्रोशा घालायचं. म्हणजे आपल्या एक डबल क्रोशा दोन चेन एक डबल क्रोशा असं विणकाम होईल. आता काय करायचं आहे आपल्याला, तर आता दोन एक खांब दोन साखळ्या एक खांब झाल्यानंतर काय करायचं, तर आपल्याला एक दोन तीन चार पाच हे पाच खांब स्किप करायचे, सॉरी चार खांब स्किप करायचे आणि ह्या पाचव्या खांबामध्ये डबल क्रोशा विणायचा आहे. एक डबल क्रोशा, दोन साखळ्या आणि एक डबल क्रोशा. तर मैत्रिणींनो, इथं तिसऱ्या राऊंडला माझ्या सांगण्यामध्ये थोडीशी मिस्टेक झालेली आहे. तर तिसऱ्या राऊंडला मी एकावर दोन एकावर एक असं सांगितलं होतं, पण इथे आपल्याला एकावर दोन पुढच्या दोन याच्यावर एक एक विणायचं आहे. नंतर मी उकळून विणलेलं आहे, पण तेव्हा माझ्या सांगायचं लक्षातून गेलं, कारण हा व्हिडिओ इथपर्यंत व्हिडिओ आल्यावर मी बंद केला होता आणि ह्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी विणायला लागले, त्याच्यामुळे माझ्या लक्षात आलं नाही एवढं, त्याबद्दल मी माफी मागते. आता परत काय करायचं, एक दोन तीन चार, चार साखळ्या सोडल्या. ह्या पाचव्या साखळीमध्ये आपल्याला काय करायचं, एक खांब दोन साखळ्या एक खांब असं विणायचं आहे. तर असं आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण राऊंडमध्ये विणायचं आहे. एक दोन तीन चार आणि ह्या पाचव्या साखळीवर एक खांब, दोन साकळ्या आणि एक खांब विणून हे राऊंड कंप्लीट करायचा आणि धागा कट करून घ्यायचा आहे. इथे आपण काय करणार आहोत, डिझाईन बनवायला सुरुवात करणार आहोत. तर मी हा राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता या पद्धतीने राऊंड कंप्लीट केलेला आहे. आता ही जे एक दोन तीन ह्या तिसऱ्या साखळीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि हे राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि स्लिप स्टिच करून धागा कट करून घ्यायचा. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, मी पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी हिरव्या कलरची लोकर घेतलेली आहे. जी चोळीला लोकर घेतली होती तीच घ्यायची आणि ह्या दोन चेनच्या गॅपमध्ये आपल्याला ही जॉईंट करायची आहे आणि सेम पद्धतीने तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या घेतल्यानंतर इथे काय करायचं, पाच खांब घालायचे, म्हणजे तीन साखळ्याचा एक खांब आणि दुसरे चार. तर हे झाले तीन, चार आणि पाच. आता काय करायचं, आता आपल्याला तीन साखळ्या विणायच्या आहेत. एक दोन तीन. तीन साखळ्या विणल्यानंतर ह्या पाचव्या खांबावर आपल्याला पिको करून घ्यायचा आहे, म्हणजे स्लिप स्टिच करायची, याला पिको म्हणतात. आणि पिको केल्यानंतर इथेच आपल्याला काय करायचं आहे, आणखीन पाच खांब विणून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता पाच खांब विणल्यानंतर काय करायचं, हा जो गॅप आहे इथे आपल्याला एक मुका खांब विणायचा आहे किंवा स्लिप स्टिच केली तरी चालेल. आणि आता परत आपल्याला ह्या पुढच्या दोन चेनच्या गॅपमध्ये जायचं आहे. ह्या दोन चेनच्या गॅपमध्ये जाऊन परत आपल्याला पाच खांब पिको पाच खांब विणायचा आहे. दोन, तीन, चार आणि पाच. पाच खांब झाल्यानंतर परत एक पिको करून घ्यायचा तीन चेनचा या पद्धतीने आणि परत इथेच पाच खांब विणून घ्यायचे, म्हणजे आपली व्यवस्थित डिझाईन तयार होईल. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता ही डिझाईन झाल्यानंतर ह्या पुढच्या गॅपमध्ये एक मुका खांब विणायचा आहे आणि परत आपल्याला काय करायचं आहे, सेम ह्या दोन चेनच्या मध्ये मध्ये या पद्धतीने डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर असं पूर्ण राऊंड मी कंप्लीट करून घेते.
तर या पद्धतीने मी डिझाईन बनवून घेते. ह्या मधल्या गॅपमध्ये एक मुका खांब, ह्या मधल्या गॅपमध्ये एक एक मुका खांब आणि ह्या दोन चेनच्या गॅपमध्ये पाच खांब पिको पाच खांब असं विणायचं आहे. तर मी राऊंड पूर्ण कंप्लीट करून घेते. हे पाहू शकता मैत्रिणींनो, मी पूर्ण कंप्लीट करून घेतलेला आहे आणि किती सुंदर असा आपला हा कान्हाजीचा ड्रेस तयार झालेला आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने विणलेला आहे. तर मैत्रिणींनो, या अगोदरसुद्धा मी बऱ्याच साऱ्या कान्हाजी पोशाखच्या डिझाईन माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत आणि आणखीनसुद्धा मी बऱ्याचशा करणार आहे. जर तुम्ही जर अगोदरच्या पाहिल्या नसतील तर नक्की माझ्या चॅनलवर कान्हाजी पोशाख म्हणून प्लेलिस्ट आहे, ती नक्की चेक करू शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करणार आहे. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.